मी तुम्हाला हाच विश्वास द्यायला आलेलो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप त्यांच्या पूर्णपणे संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून त्या दोषींना फाशीची शिक्षा होईल आणि पुढच्या सगळ्यांच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला देखील त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही.
नाही ऑडिओ बराबर.
हाँ, एक मिनट यार, रिपोर्टर कहाँ भाग गया कि?
याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो. या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत, लोक चर्चा करतायत, त्याच्यातनं वेगळे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही.
काय काय
परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारचं सगळ्यांचं आमचं आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे त्या सभागृहामध्ये
चालू करा.
माझा नाहीये,
अरे यार, बूम रखो यार जल्दी, तुम कहाँ पे?
त्यांनी शब्द दिलेला आहे.
पहले स्पीकर पे
आमच्या सगळ्यांच्या चर्चेचा शब्द दिलेला आहे की कुठल्याही
माझा नाहीये.
स्पीकर पे रखो जल्दी से,
परिस्थितीमध्ये त्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशा करतो.
चालू कर।
एक, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील, न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतो. अशा पद्धतीने चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही त्याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो. व्यक्तिशः माझ्या वतीनं, सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं ते संतोष देशमुखांची दुःखद अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मुलावर, त्यांच्या वडिलांवर, त्यांच्या आईवर, त्यांच्या
बूम व्यवस्थित ठेवा, बूम बूम व्यवस्थित ठेवा.
आला का ऑडिओ?
बहिणीवर, त्यांच्या मेवण्यावर, या सगळ्या कुटुंबियांच्यावर, त्यांच्या भावजाईवर, त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातनं ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव, शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना मी परमेश्वरच्या त्या निमित्तानं करतो.
हो, ते खराब झाला होता, बदलला, आता बूम लावला, बूम लावला. ओके का? हा, बघा बघा बघा. ते पहिला खराब होता, आता लावला.
आणि खरोखरीच मी गावकऱ्यांना शब्द देतो, तुम्हाला माहिती आहे की मी काम करत असताना कुठलंही काम अर्धवट त्या ठिकाणी सोडत नाही.
ओके ओके.
त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण तपास होईपर्यंत व्यक्तिशः मी देखील त्या ठिकाणी लक्ष देईन आणि अजिबात कुणाला याच्यात सोडलं जाणार नाही याबद्दलचा विश्वास, खात्री मी माझ्या गावकऱ्यांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं देतो.
हा, एक मध्ये
धन्यवाद.
आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री
धनंजय देशमुख.
वो ऑडियो आया क्या उसका? नहीं आ रहा है, बूम लगा है हमने, वो बूम लेके उधर ही आके बैठे हुए, ऑडियो नहीं आ रहा है क्या? हाँ? दोन नंतर ठेवलं.
संभाजी कशाला?
अरे हलता येत नाही मला. तुम्ही तेव्हा एक मिनिट हललं तर मला फोन आला ऑफिसला.
हो दादा.
नाही नाही, आम्ही नाही राहत. नाही राहत.
ठीक आहे.
चला मी येतो. तर मुख्यमंत्र्यांनी आज दोन्ही आम्ही
कुठे
लवकरात लवकर
माझ्या
मी तर पुण्यातच असता, मी पण बऱ्याचदा पुण्यात असतो. तुम्हाला मी वेळोवेळी तिथं पण तुमच्या म्हणजे तुम्हाला सांगायचं.
मला सारखं यायचं जायचं पुण्यामध्ये.
इकडे माईक लावा की.
जास्त मी आजारी, माझी आई आजारी झाली.
वेगळं होतो, देव म्हणतो आणि वाटत आपण काही केलंच नाही, त्याला भीतीच नव्हती ना ते.
त्याच्यामध्ये आई, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी लक्ष देतो. तुम्हाला तर सगळ्यात जास्त दुःख झालेलं काही तुमचं पण मला समजतंय, परंतु 100% ह्याच्यात काळामुळं जे कोण दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी. अजिबात म्हणजे अजिबात माझा आणि सरकारचा शब्द आहे की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
तुमच्यावर विश्वास
मागे घ्या तुम्ही मागे.
माझ्या वडिलांना वापस आणू शकत नाही, पण मी फक्त माझ्या वडिलांना न्याय द्या.
मी 100% बाळा न्याय देतो, तू काळजी करू नको. तुझं पुढचंही काही काही करिअर असेल, तुझ्या भावाचं करिअर असेल, त्या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही जरा अजून तुम्ही ह्याच्यात हे करा पूर्णपणे. मी तुला पुढच्याही बाबतीत, कारण पुण्या विद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, तुझं आता हे झालं की पुढचंही तुझं करिअरच्या बद्दल मी सगळी जबाबदारी घेईल, तू काळजी करू नको.
तिथे पण आज 13 दिवस झाले ना.
बरोबर आहे.
तुम्ही आम्हाला न्याय मिळवल्याशिवाय तुम्ही इथून जाऊ.